अजित पवारांचे चाकणमधील भाषण गाजले, सांगितला एक किस्सा. मी मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसलो आणि मोदींना बोललो की अजितदादांनी भर सभेत सांगितला तो किस्सा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यातील चाकणमधील सभेत एक खास किस्सा सांगितला. एकनाथ शिंदे भाषणासाठी गेल्यावर त्यांच्या खुर्चीवर जात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना थेट त्या प्रश्नाबाबत सांगितल्यावरच पवारांनी भरसभेत सांगितलं. लोकसभा निवडणुकासाठी चौथ्या टप्प्यातील मतदान येत्या 2 दिवसांनी म्हणजेच 13 मेला संपणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री अजित पवार शिरूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ चाकणमध्ये सभा झाली. या सभेमध्ये अजित पवारांनी एक खास किस्सा सांगितला. अजित पवार पंतप्रधान मोदींना नेमकं काय म्हणाले? कांद्याचा भाव हा मोठा प्रश्न आहे. पंतप्रधान पुण्यात आले होते. त्यावेळी कमी वेळ असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणानंतर मोदींची आणि मग उपमुख्यमंत्र्यांचं भाषण होणार होतं. मुख्यमंत्री भाषणासाठी गेल्यावर मी त्यांच्या खुर्चीत जाऊन बसलो. त्यावेळी मोदींना सांगितलं की आपल्याकडे वातावरण चांगलं आहे, पण आपला शेतकरी नाराज आहे, कारण कांदा निर्यात बंदी केली. शेतकरी लोकांचं दुखणं समजून घेतलं पाहिजे, असं मी त्यांना सांगितलं. आता निर्णय बंदी अशा वेळी पुन्हा तुमच्यावर हा शेतकऱ्यांचा पोरगा तुमच्यावर येऊ देणार नाही, हा शब्द असल्याचं अजित पवार म्हणाले. 5 वर्षापूर्वी मी चूक केली ती सुधारणार, अजित पवार म्हणाले. 5 वर्षापूर्वी मी चूक केली की अमोल कोल्हेंना माझ्या घरी बोलवून त्यांना पक्षप्रवेश करून त्यांना उमेदवारी दिली. मला वाटलं होतं की ते माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करतील. मी चुकलो, मला ती चूक मान्य. मी आता उठलो, आता चूक सुधारण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मी चुकलो, मला ती चूक मान्य. मी आता ठरलं, आता चूक सुधारा आणि आढळराव पाटलांना निवडून द्या. आढळराव पाटलांना लीड द्या. वेळ कमी आहे. या भागातले सगळे प्रश्न सुटतील. सगळे एकत्र बसून मार्ग काढू. मी अर्थमंत्री निधी देऊन काम मार्गी लावू, माझा शब्द आहे. मी पालकमंत्री, सगळ्या 13 तालुक्याची जबाबदारी मी पार पाडणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. निलेश लंकेनंतर अजित पवारांचा कोल्हेंनासुद्धा दम. दरम्यान माझ्या आडव्यात शिरू नकोस, नाहीतर बंदोबस्त लावेन, असं म्हणत अजित पवार यांनी आपल्या भाषणात अमोल कोल्हे यांनाही दम भरला. याआधी त्यांनी निलेश लंके यांनासुद्धा दम दिला होता. त्यामुळं अजित पवारांचं भाषण चांगलंच गाजलं.
अस्सल खवय्यांची पहिली पसंती श्रवण सावजी बिर्याणी हाऊस. रुचकर आणि चविष्ट व्हेज नॉन व्हेज जेवणाचे एकमेव ठिकाण. आमच्या इथे खिमा उंडे, मटन दम बिर्याणी, चिकन दम बिर्याणी, मटन अचार, बारीक खिमा, खरीबोटी, मटन मसाला, चिकन मसाला, चिकन 65, मटन ड्राय, संगम सावजी यासारख्या लज्जतदार डिशेस. यासह प्युअर व्हेज मध्ये स्वादिष्ट पुलाव, मटर पनीर, दाल तडका, पालक पनीर, शेंगा भाजी आपल्याला देईल भोजनाचे परिपूर्ण समाधान. तसेच पार्टी असो अथवा घरगुती कार्यक्रम, आमच्याकडे किलोप्रमाणे ऑर्डर स्वीकारले जातील. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, ग्राहकांसाठी विनम्र आणि तत्पर सेवा. आपल्या खास व्यक्तीसोबत आणि कुटुंबियांसमवेत एकदा श्रवण सावजी बिर्याणी हाऊसला अवश्य भेट द्या. श्रवण सावजी बिर्याणी हाऊस, 4B, Sindgi complex, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क 7420811177. स्विगी आणि झोमॅटोवरही घरपोच सेवा उपलब्ध.